घ्या ना, लोकल औरंगाबादमध्ये वापरायची.
हॅलो.
हा डख साहेब बोला.
काय करा सगळ्या तुमचे भोकरदन, सिल्लोड,
हं,
जालना, संभाजीनगर,
हं, हं,
जळगाव, बुलढाणा, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा,
हं. बर, हां,
तसेच इकडं अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, लोणार, सगळ्या शेतकऱ्याला एक उद्याचे 26 आणि 27ला जरा सतर्क करा म्हणून सांगा.
बर बर बर
2 दिवस शेतात काय करा, वातावरण झालं की शेतात थांबू नका, कारण की विजेचा खूप पाऊस पडणार आहे.
बर.
विजेच्या सहित रान आहे ना, पाणी साचल इतका पाऊस पडणार आहे.
म्हणजे उद्या आणि परवा म्हणजे 26, 27 विजेचा, पाण्याचा आणि गारांचा संभाव्य धोका असू शकतो, बरोबर आहे?
उद्या 26, 27. नाही नाही, असू शकतो नाही, येणारच आहे, कन्फर्म आहे.
अच्छा, कन्फर्म आहे का? अच्छा,
आणि तुम्हाला सांगतो मग भाग कोणता कोणता समजा, त्याच्यामध्ये जालना जिल्हा संपूर्ण, संभाजीनगर अर्धा, त्याच्यानंतर सिल्लोड आहे तुमचं, पुन्हा त्याच्यानंतर भोकरदन आहे, जळगाव आहेत, जळगावमध्ये टोटल तिकडं संपूर्ण भागच आहे.
बरोबर आहे. हां, हं,
त्याच्यानंतर सिंदखेड राजा आहेत, म्हणजे आजूबाजूचे मावरा आहे, म्हणजे सगळेच आहे तुमच्या इकडले सगळे खाली इकडं, जसं ना इथून तुमच्यापासून म्हणजे इकडं खाली नागपूरपर्यंत
हं. हां,
सगळीकडेच पाऊस पडणार आहे. वारं, पाऊस, विजा, गारा.
गारा, बर, चालेल.
26, 27, 28 3 दिवस जरा सतर्क करा म्हणा. शेतात जास्त थांबू नका, झाडाखाली थांबू नका, विजेपासून स्वतःच.
हां, आणि विजेपासून स्वतःचं संरक्षण करा, जनावरांची विशेष काळजी घ्या.
हो, जनावर ह्या 2-4 दिवस घरीच बांधा.
झाड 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 बरोबर आहे, बरोबर.
हो.
चालेल, धन्यवाद.
हा, हे तातडीचा मेसेज द्या तुम्ही, कारण की ना लोक वाचते खूप.
लगेच साहेब, धन्यवाद साहेब.
हो.
ओके.